आओ मी काय म्हणतो, समोताबाईचा जवाई पोरगी आली आहे तर त्याले चाय पाण्याला बोलावू काय? बोलावतो म्हणतो चहा पाण्याले जवायले. आता पहिल्यांदाच आला एकटा जवाई, मागं आले होते तर ते मायबापा संग आला होता, आता पहिल्यांदाच आला एकटा तर बोलावतो म्हणतो चहा पाण्याले जवायले, तिले बी पोरीले बी.
तुम्हाला विचारून राहिली का तुम्हाला सांगून राहिली?
सांगून बी राहिली आणि विचारून बी राहिली. तुम्ही नाही म्हणाल तर नाही बोलावत. आणि मी आता मनात ठरवलंच का आता जवाई आज जाईन शायद, तर आता जातो आणि बोलावून घेतो म्हणतो. आता तुमचाही चहा पाणी झाला, तुम्ही जा ड्युटीवर, मी जवळ आले ना पोरीले बोलावून घेतो आणि चहा पाणी नाश्ता करून घेतो त्याचा. कसं म्हणता? हं? थोडंसं काय होते थोडंसं बोलावलं तर.
मी काय मना करतो का मंजुळा तुले कोणत्याही गोष्टीसाठी? तुले मना करतो का मी? आणि असं कोणाला खाऊ पिऊ घालासाठी तर मी बिलकुलच मना करत नाही. आणि तरी असं संकोच ठेवतो मनामध्ये, बोलावू का नाही बोलावू. हं? बोलावून घेते. मा चहा पाण्याच्या वेळेस काऊन नाही बोलावली? मी जवळ संग चहा पाणी पी- घेतलो असतो. अं, तसा बी मा लंगोट्या यारचा अं, तो पोरगाच होय. हं? मी संग मग चहा घेतलो असतो. पहिले नाही सांगितली, आता मा चहा पाणी झाला, सगळं झालं, मी आता जावाच्या टायमाला सांगून राहिली मी बोलावतो ते. मी का मना केलं तुले? मना करतो तुला कोणत्या गोष्टीसाठी? अं, रोकटोक करतो कोणत्याही गोष्टीसाठी? सांगतो.
नाही हो तसं नाही, तुम्ही काही रोकटोक करत नाही मले, ते तर मला माहीत आहे. पण म्हटलं अजून तुम्हाला वाईट वाटन नाही म्हणान का काय म्हणान, अजून तुम्हाला नाश्त्याच्या वेळेस तुमचं मूड खराब होईल म्हणून काही मी सांगितलं नाही तुम्हाला, नाश्ता करू दिला चुपचाप ना. आणि मग आता म्हणतो बोलावतो, आता तुम्ही जा ना ड्युटीवर, तुमचं काय काम आहे, मी बोलावतो त्याला, करतो मी चहा पाणी.
हं, बरं बा, तू या मतानं कर. मी चाललो हं. कर तू चहा पाणी, मी चाललो. आणि जवळ विचारन का कुठं गेले काकाजी, तर गेले म्हणा केंद्रावर. हं?
चंद्रावर? खोटं कायला सांगू तुम्ही, काय मजा गंमत करायला लावता का मला जवायची? मी कायले म्हणू चंद्रावर गेले, चंद्रावर जाणं सोपंच आहे काय?
माय बीन मंजुळा, तू काय बैरी झाली का व? हा, बैरी झाली का तू? केंद्रावर म्हटलं, शाळेवर, महाशाळेवर, केंद्रावर, चंद्रावर वाली.
हो पहा मला केंद्रावर, मला चंद्रावर ऐकू आला. बरं जा, मी बरोबर सांगतो, जिथं गेले तिथंच सांगन ना तुम्ही. आता केंद्रावरच चालले ना तुम्ही, शाळेतच चालले ना, तर मी तिथंच सांगन.
हो ठीक आहे, बोलावून घेतो आणि करून घेतो चहा नाश्ता पाणी.
चल मी बी देतो बोलावून, मग ते येता येता बी टाइम लागन.
भाई डोली, तुला काही त्रास गीस नाही ना मग तिथं? हा सासू गिसू काही बोलत नाही ना? जवाई गी सांग, नाही तर लपवशील. लपवू नको. काही बी त्रास असला तर मायबापापासून लपवू नाही. हा सांगून देवा, थोडासा कधी त्रास असला तर मग मायबाप ठरवते का पोरीले किती त्रास होते बा. हा कामाधंद्यासाठी स्वयंपाकासाठी असं बोलत तर नाही ना तुले? काही येत नाही काही असं नाही शिकवलं नाही मायनं काही असं तसं. नाही नाही आई, तू कशाला असा विचार करते? असं काहीच नाही तिथे. तिथे तर मला इथे जशी होती ना मी, बस तशीच मी तिथे पण आहे. माझी सासू मला काही नाही बोलत, उलट तर त्या मला समजावून सांगतात. आणि हे तर काहीच नाही बोलत, हे पण काहीच नाही बोलत. आणि माझं काही चुकलं ना तर हसतात, पण असं काही बोलत नाही.
हा तेच बापा, तेच पाहिजे होतं म्हणून तर पहिलेच सांगितलं. हा लग्नाच्या पहिलेच सांगितलं का आमच्या पोरीला काही येत नाही बापा. आणि सांगितलं नसतं तर मग बोलले असते ते. आता त्याला माहीतच आहे ना पहिलेच, कायले बोलतील ते. आणि तसे बी लोक चांगले आहे, व्यवस्थित आहे, सुशिक्षित आहे, पद्धतशीर आहे, चांगले आहे. चांगलं भेटलं बाई डोली तुले, नशिबान आहेस तू, चांगलं भेटलं तुले. हा सासर चांगलं भेटलं तुले. हं खरंच आई खूप नशिबान आहे मी, खरंच चांगलं भेटलं मला, खूप चांगले आहे सगळे, सगळे खूप चांगले आहे. आणि त्या मनीषा ताई त्या पण खूप चांगले आहेत. हम्म आपण चांगलं तर जग चांगलं बेटा.
समोताबाई.
हो ये ना मंजुळा, ये बस, चहा मांडायला लावतो, ये बस.
नाही बापा समोताबाई बसत घेसत नाही मी. अं, डोले जवाई बापू कुठं आहे? समोताबाई कुठं गेले जवाई बापू? गेले का बापा? गेले का? आता काल अं, वाढदिवसाला तर आम्ही सात वाजता आलो, तर अचानक गेले काय बापा? हा दिसून नाही राहिले.
नाही हो मंजुळा, रातच्यानच कसे जाती ना तू बरीच बोलतो बापा. आहेत ना असं वर तर ते वर तर छतवर आहेत वाटते, नाही डाली? हो काकू छतवर आहेत ते, फिरतात, वॉकिंग करतात ते.
अच्छा अच्छा, मला वाटलं का बापा गेलेच का काय तर. अं, डोले पाय बा समोताबाई, त्या जवळ आले पोरीले चहा चहा नाश्त्याला नेतो, नेऊ काय?
ने ना तर बापा, ते काही विचाराची गोष्ट आहे, ने ना जेवण आले ने.
जेवणाले हो जेवणाले नेतो, पहिले आता चहा पाण्याला नेतो. अं, डोले येतं का मग जवायला घेऊन चहा पाण्या चहा नाश्त्याले? हं? ये बरं ये बरं पटकन आता ये, जवायला घेऊन येऊन जाय. येतं का डोले?
जाय डोली, बोलावते काकू तर, जवाई वर आहे काय तर जवायले बोलाव आणि चालली जाय काकूच्या घरी चहा पाण्याले. हो काकू ठीक आहे, येतो मी त्यांना घेऊन.
हो ये हा डोली, ये त्याला घेऊन ये लवकर.
हो हो काकू ठीक आहे, जाते मग आई मी अगोदर त्यांना बोलावते आणि मग जाते मग काकूंच्या घरी. हो जाय, आणि जास्त काही बोलजो नको ते विचारपूस करन तर हायच काय म्हणा विचारपूस करायला. नाही तुझी सासू बोलते काय, तुझी सासरे बोलते काय, असं तसं विचारन. नाही म्हणा काहीच नाही बोलत, लय मस्त सासर आहे म्हणा माय, असंच सांगजो. जे आहे तेच सांगणार नाही, आता काही बोलतच नाही तर मी काय सांगणार आहे, नाही बोलत आहे मला काही. हो ना जाय मग, जाय बरं.
अरे डोली, तू आली का वॉकिंग करायला? ये कर, चल दोघं संग संग वॉकिंग करू.
नाही मी वॉकिंग करायला नाही आली, मी तुम्हाला बोलवायला आली. झाले का तुमची वॉकिंग? झालं तुमचं पोट खाली?
पोट खालीच आहे डोली, पण दुखून राहिलं बा. मुर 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 अंदर अंदर झोंबल्यासारखं दुखून राहिलं, त्याच्यानं मी वॉकिंग करून राहिलो. कायले मला कायले बोलवा आले आली तू? तर जाईन ना मी आता, जाईन मी गावाला जाईन आता मी आता.
अच्छा मग तुम्हाला खाय निंबू पाणी वगैरे करू का?
नाही नाही नाही, आता निंबू नाही, पाणी नाही, काहीच नाही डोली, काहीच नाही घेत मी. अपने आप ते दोन तीन तासानं आपोआप पोट ठीक होऊन जाईल माया.
ओके चला मग त्या नाही खा. अं, आपण गेलो होतो, आई बाबा होते तेव्हा गेलो नव्हतो का आपण त्यांच्या घरी? हेडमास्तर आहे ते काका त्यांच्या घरी, त्यांच्या घरी जायचं आहे, चला.
काय डोली, आता काय त्याच्या घरी जावाचं? हं? नाही नाही, आता कोणाच्या घरी जात नाही मी. आता थोडासा फिरतो आणि बस आपल्या गावाला जातो मी आता.
त्यांनी एवढं प्रेमानं बोलावलं तर आपण खेळलो नाही तर त्यांना कसं वाटणार? त्यांना वाईट वाटणार ना. त्या काकू आल्या होत्या ना बोलवायला, त्या म्हणाल्या की चहा नाश्ता करायला या म्हणून, आपण नाही गेलो तर त्यांना काय वाटेल?
मा पोटाले वाईट वाटन त्याचं काय डोली? आता आता मी निंबू पाणी पिवायला तयार नाही झालो, तिथे चहा नाश्ता पोहाच बनवतीन, पोहाच अजून अजून जड राहते. नाही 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 डोली, मी आता चहा नाही, पाणी नाही, नाश्ता नाही, काहीच मला पाहिजे नाही रे बुवा. हो हो, त्याला वाईट वाटू वाटलो, मा पोटाला वाईट नाही वाटलं पाहिजे बस.
ठीक आहे ना, तुम्ही जास्त नको खा ना, तुम्ही फक्त एक दोन घास खा, थोडा चहा प्या, थोडं पाणी प्या, पण त्यांच्या घरी तर चला. त्यांना असं वाटलं तर पाहिजे की जवायला बोलावलं तर आले, नाहीतर काय म्हणतील की बघा आम्ही जवायला बोलावतो आणि जवाई येत नाही, असं काय जवायला घमंड आहे असं म्हणणार ना. हा, असं दुसऱ्याला दुसऱ्याला चान्स नाही दिला पाहिजे आपण बोलायला.
हम्म अरे बुवा डोली, मी उठल्याबरोबर चाललो गेलो असतो ना गावाले, तेच बरं झालं असतं बुवा. मी नाक थांबलो, मी म्हटलं आता जरासा ऊन तपू देतो मग जातो म्हटलं.
चला आता नखरे नको खरा, तसे तुम्ही लय नखरे करता खायला, आपल्या घरी नाही तुम्ही नखरे करत खायला, इकडेच नखरे करता खायला. चला अगोदर, आणि त्यांनी बोलावलं तर जायचंच आहे, त्यांना वाईट वाटेल नुकताच.
अरे बुवा, माझी परिस्थिती, माझी हालत, घरची परिस्थिती, घरची गोष्ट अलग राहते, पर ठिकाणची गोष्ट अलग राहते डोली. बरं बुवा चाल आता, नाही तर तूच वाईट मानून घेशील, तूच फुगून जाशील बुवा डोली. आजपर्यंत लग्न झालं तेव्हापासून फुगवलं नाही तुले, तुझे मन नाही दुखवलं, तुझे मन नाराज नाही केलं, आज बी नाही करत बुवा. चल चल बुवा, कोणत्या हा, माहीत आहे तिकडे जायचं आहे, चल बुवा चल.
चला मग ठीक आहे.
तुम्ही काहीच खाल्लं नाही जवाई बापू, असं काय चालते का असं?
काय सांगू काकू तुम्हाला, तुम्ही वाईट नको वाटून घ्या, पण माझी परिस्थिती समजून घ्या. माझ्या पोट दुखून राहिलं थोडं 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 पोट दुखून राहिलं. काल आलो ना तर आल्याबरोबर असं पोटभर जेवण झालं, नाही धकलं तरी घ्या घ्या घ्या, दादा म्हणाले घ्या घ्या, ते दादा म्हणते एक पोळी माईकडून, ते दादा म्हणते एक पोळी माईकडून, त्याच्या इकडून खाल्लो, त्याच्या इकडून खाल्लो, शेवटी माया इकडून खाल्लो, जास्तच झालं. मग अजून संध्याकाळी तेच उतरलं नाही पोटावर, अजून संध्याकाळी भजे चहा केलाच, वहिनीनं दोन दोन प्लेट भजे दिले, चांगले लागले म्हटलं, जराशी तारीफ तारीफ केली मी जराशी, मस्त झाले म्हटलं भजे, एक नंबर बनले म्हटलं. वहिनीनं दोन प्लेटा चारल्या, खा आता तुम्ही जवळ बापू भाऊ, चांगलं झालं तर. मग काय बोलता बा आता. हं? अजून मग संध्याकाळी आपला वाढदिवस झाला तेव्हाही चिवडा लाडू आणि केक खावायला दिलं, नाही म्हटलं तरी खा जवळ बापू, खा जवळ बापू. जवळ बापूचं तर पोट नाही असं वाटतं का फुटबॉलच आहे काय, गेडा गोडाऊन आहे गोडाऊन असं वाटते सासरच्या लोक खायले काकू. आणि मग रात्री रात्री अजून खूप बनवलं, खूप बनवलं, दोन चार भाज्या, हा पुऱ्या कढी खूप बनवलं, भजे वडे कुरड्या पापड. खा जवाई बापू, खा जवाई बापू, उपाशी नको राहा, उपाशी नको राहा. अरे बा जवाई बापूचं पोटच नाही एवढं मोठं, तर कुठून खाईन जवाई बापू.
हम्म असं आहे मग. नाही डोली, लय चारलं जवाई बापूले, लय चारलं जवाई बापूले, नाही तरी काही पोट वर तर नाही आलं जवाई बापूचा.
काकू मा पोटाला चरबी नाही आहे, किती काही तरी आपलं पोट दिसत नाही, पण पोट खूप खूप भरून जाते ना मग त्रास होते. तसंही मी जास्त जेवत नाही.
हो समजून राहिली, समजून राहिली, हालतच समजून राहिली जवाई बापू तुमची का तुम्ही जास्त जेवत नसाल म्हणून. आता पहिल्या पहिली जवाई सासरी आला का ते तसंच होते. हा जवाई आले सासरी का तसंच होते, सासरला लोकायले वाटते का जवाई उपाशी राहीन का बुवा, आणि मग तिकडे जाऊन बोलन काय बुवा का उपाशीच ठेवलं उपाशीच ठेवलं म्हणून ते चारते. आपल्या तयारीत येवा.
काय काकू काय तयारीत येवा, दोन दोन पोटा आणावं का चार चार पोटा आणावं? पोट तर आपल्याला एकच राहते माणसाले.
<laughs> हा हा बरोबर आहे जवाई बापू तुमचं बी बरोबर आहे. अन चला मग निंबू पाणी करू का तुमच्यासाठी? मस्त थोडंसं पोटाला आराम होईल तुमच्या, दुखते म्हणतात.
ठीक आहे काकू, करा करा निंबू पाणी. निंबू जास्त टाकजा, साखर कमी टाकजा.
हो हो ठीक आहे. अजून ते दर्शूची माय बी बोलावून म्हणे हो डोली, ते दर्शूची माय ते येते आता एक घंटा, एका घंट्याने येते ते आता अं, बोलावाले.
हो का काकू, ते पण बोलावत आहे का?
अरे बापरे काकू, चहा पाण्याले?
हो जवाई बापू चहा पाण्याला बोलावून म्हणे ते बी. आता गावचे जवाई वय शेजारचे आम्ही, आमचं शेजार आमचं शेजारी शेजारी आम्ही चांगले राहतो, तर मा घरी कोणी पाहुणे आले तर ते बोलावते, त्याच्या घरी कोणी पाहुणे आले तर आम्ही बोलावतो, असं चालू राहते. आता ते म्हणे बोलावून म्हणे ते बी चहा नाश्ता करून ते बी.
मग काकू आता तुम्ही निंबू पाणी राहू द्या, आता आता सगळं राहू द्या, आता आम्ही निघतो. डोली चाल बरं पटकन पटकन चाल. आता मी हातपाय तोंड धुतो पटकन आणि जातो बघा गावाले. आता नाही कोणाच्या कोणाच्या घरी जात रे बुवा.
काचे पडून गेले जवाई बापू तुम्ही तर? हा
मग काय तर काकू काय करू काय करा बा, खाऊच एवढं घालते खाऊच एवढं घालते तरी माय भाऊजी माय भाऊजीनं अलर्ट केलंच होतं मले का बा जय पाहिजो बापा. आ मी म्हणलो मी खातच नाही म्हणलो, पण जबरदस्ती जेवढं करते बा खावाच लागते, मजबुरी मजबूर करून टाकते. आता चला बा आता काकू तुम्ही राहू दे निंबू पाणी. डोली चल पटकन, मी आता गाडीवर किक मारतो निघतो पटकन गावाले.
हो चला चला काकू येथे.
हो ठीक आहे डोली. आणि तू आहे ना आता आठ पंधरा दिवस जवळ एकटेच जातेत ना?
हो काकू मी आहे आता आठ पंधरा दिवस, हे जातात एकटे.
चल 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 डोली चल चल पटकन. अजून त्या कोण होतं दर्शूची माय म्हणते काय म्हणते तर अजून बोलावून मुली आपल्याला, चल पटकन.
बरं चला.
बरं डोली ठीक आहे, चल मग निघतो. येतो तुला घेवाले मी मग पंधरा दिवसाच्या बाद. हा
जवाई बापू निघून नाही राहिले? हा तिकून आले मंजुळाच्या घरून आले ना बस, जेवण करून जाता ना.
नाही नाही मामीजी, नाही नाही जेवाचं घेऊ नका आता, चाललो मी बस. ठीक आहे चाललो. हा मामीजी ठीक आहे बसा. वहिनी बाई ठीक आहे, आपलं मामाजीले दादाले सांगून देता गेले म्हणा. हं?
भाऊ काय झालं भाऊ, कसे अचानक कसे तुम्ही गाडी काढली ना बस चाललो म्हणता? आता थांबा जराशे, मस्त जेवण घेऊन करून जा.
नाही नाही बाई नाही नाही, आपलं जेवण नाही करत, जेवण नाही करत. बाबाचा फोन आला होता, बाबाचा फोन आला होता, काम आहे म्हणे ये म्हणे, म्हणून चाललो. बरं ठीक आहे येतो डोली, ठीक आहे येतो.
हो ठीक आहे या. हा हळूहळू जा. हा स्लोली स्लोली चालवा गाडी, फास्ट नको चालवा.
हो हो ठीक आहे, मी बरोबर चालवतो, फास्ट नाही चालवत. ठीक आहे मग फोन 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 करजो.
हो ठीक आहे, तुम्ही पण करा फोन.
गेले काय जवाई बातच बातच गेले जवाई सकाळीच? जेवण करून नाही गेले का समोता? हा थांबवली नाही, थांबवलं कोण नाही जवाई बापूले? हा असे कसे जाऊ दिले? हा जेवण करून जाते तर आरामशीर जाते असते, गेले असते जेवण करून.
अहो म्हटलं त्याइले लय म्हटलं थांबा जेवण करून जात, नाही ऐकतच नाही, मी चाललोच म्हणते आता, अं, जेवण घेऊन राहू द्या म्हणते. असे म्हणाले बापा. मंजुळ्याच्या घरी गेले होते चहा पाण्याले, तिकून आले ना बस गाडी काढली ना बस. आता बाई काही कोण्या गोष्टीचा राग आला काय बापा जवळ आले? हं असे अचानक कसे काय चालले गेले, थांबले नाही तिकून आले ना बस. अं, मंजुळा काकू तर नाही बोलले काही? डोली काय झालं बेटा डोली, काऊन असे जवाई काऊन असे अचानक चालले गेले असे? अं, तिथं मंजुळा काकू काही बोलले काय? तू बोलली का बाई डोली काय काय झालं जवळ आले असे अचानक कसे काय गेले? आई खाय नाही झालं त्यांना, कशाचा राग नाही आला त्यांना. चल आतमध्ये मी सांगते काय झालं तर, खा गेले तर.
जवाई बापू गेले ना, जेवायला नाही थांबले आई? जवाई बापूले थांबवले नाही जेवासाठी? जेवण करून गेले असते आरामानं.
ते बाबा तसेच म्हणायला लागले, थांबवलं नाही जवाई बापूले, मलेच म्हणता. मी म्हटलं ना जवाई बापूले, हे ललिताई बोलली काऊन जवाई बापू काय झालं जेवण करून जाचा, नाहीच म्हणे ना जवाई बापू, थांबलेच नाही ना. असे आले तिकून मंजुळ्याच्या घरी गेलते चहा पाण्याले, आले तिकून काढली गाडी ना बस चालले गेले. जातो डोली, येतो तुला पंधरा दिवसानं घेवाले म्हणून.
काही रागी झाला काय बा जवळ आले कोणत्या गोष्टीचा? हा असं तर काही झालं नाही बा. हा कोणी तर काही बोललं नाही जवळ आले, काहीच नाही. मग राग कोणत्या गोष्टीचा आला तर मग?
नाही दादा खाय नाही, त्यांना राग वगैरे खाय नाही आला, त्यांना पोट दुखत होतं त्यांचं म्हणून ते गेले. हा मग पोट दुखत होतं म्हणून गेले तर मग सांगायला नाही पाहिजे होतं काय? हा निंबू पाणी गी करून दिलं असतं, काही इनो गिनो आणलं असता, काही ते तुम्ही काळ काळ राहायचे ते पेप्सी फेप्सी ते आणून दिलं असतं, नाही बसलं असतं दवाखान्यात नेलं असतं, दवाई दिली असती. हा असं जावं लागते का एकदम पोट दुखलं तर? नाही त्यांना पोट खसा दुखत होतं, त्यांना ना खालचं जेवण जास्त झालं तर मंजुळा खाकूच्या घरी त्यांना त्यांनी खाईच नाही खाल्लं, खाईच नाही खाल्लं. मंजुळा खाकू बोलायला लागल्या की जवाई बापू तुम्ही काही खाल्लं खा नाही, तर मग मंजुळा खाकूला त्यांनी म्हटलं सांगितलं असं असं आहे म्हणून. मंजुळा खाकू म्हणाले का मी आता निंबू पाणी खरते मस्त, तुमच्या पोटाला आराम होईल. तर हो म्हणाले, खरं म्हणाले.
अमाय गेले का हो जवाई बापू, थांबले नाही काय? हा मा घरून कसे बापा, म्या म्हटलं समोताबाई माय म्या मा घरी जवाई बापून काहीच नाही खाल्लं, पोट दुखते म्हणे. मग म्या म्हटलं निंबू पाणी करून देतो जवाई बापू, तुमच्या पोटाला आराम होईल. हो म्हणे, खरं म्हणे. आणि मग म्या सांगितलं का जवाई बापू ते दर्शीची माय बी तुम्हाला चहा पाण्याला बोलवान बोलावते म्हटलं, म्हणत होती म्हटलं का तुमच्या घरचं झालं का मी जवायला बोलावतो. अरे बुवा असं ऐकलं जवाय न, मग जवाई असे अं, उठून उभे झाले, चल डोली आता मी चाललो, आता आता नाही मी कोणाच्या घरी जात नाही, कोणाच्या घरी खात. आता मी मला म्हणाले का आता निंबू पाणी बी नको करा का, काहीच नको करा डोली चाल पटकन, मी जातो घरी आता पटकन. असे करून फटकन निघाले बाई आणि गेले बी नाही, जराही नाही थांबले.
असं म्हणून गेले का जवाई, का काही खावा नाही लागलं पाहिजे म्हणून. हम्म तर हेच होय ना, मार वाढतेत मार वाढतेत, घ्या घ्या घ्या. तर त्याला पोटाला अर्जुन झाली असेल त्याच्या कालपासून.
एवढं चारा लागते काय व अं, समोता जवाई होय म्हणून काय काय खावाची मशीन होय काय? आणि जेवढं चारा तेवढं खाईनच पचनच. एक तर सिंगल हड्डी जवाई आहे आणि एवढी जबरदस्ती करा लागते काय पाहुणे आले? हं, थोडीशी जबरदस्ती ठीक आहे, मजबुरीनं खाल्लो म्हणे मी, मजबुरीनं खाल्लो म्हणे मी, मग पोटाला लय त्रास होऊन राहिला म्हणे. हा तो भाऊ म्हणते म्हणे एक पोळी माईकडून, तो भाऊ म्हणते म्हणे एक पोळी माईकडून. हा मोहन, मदन, राकेश एवढं चारा लागते काय रे जवाई आले? एवढं चारा लागते नाहीच नाही तर पोट दुखेपर्यंत. हं?
आता काय करतात बा काकू, असं वाटते आपल्याला का बा जवाई बापू उपाशी नाही राहिली पाहिजे, हा म्हणून होय बा घ्या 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 घ्या.
आणि ललिता तर हाय जगाव, ललिता नाही म्हणते दोन प्लेटा भजे दिले म्हणते. हा दोन दोन प्लेटा भजे खाते का हो कोणी चहाच्या वेळेस? चांगले झाले तर काय बकासूरवालीच खातेत काय? एवढं नाही चारा पाहुणे आले, एवढं नाही जबरदस्ती करा, जेवढं लागते ना तेवढंच खाऊ देवा. आणि तसं बी दुसऱ्या ठिकाणचं पचायला थोडंसं जड राहते, आपल्या घरचं अलग राहते.
तर मला काय माहित मंजुळा काकू त्याच्या पोटाला जास्त होईल म्हणून अगाऊ आहे म्हणतात. आता कोणी बी अं, पाहुणेले खाऊ पिऊ घालते, उपाशी नाही राहिले पाहिजे पाहुणे म्हणून कोणी खाऊ पिऊ घालते.
पण एवढं एवढं खाऊ पिऊ घालते का कोणी बी? आले म्हणते तेव्हा जबरदस्तीने जेवायला दिलं, मग अजून चहा नाश्ता, मग अजून रातच्या ते परीच्या वाढदिवस आले, अं, हे ते आणि अजून जेवण, बापा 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 काय ते काय खाईन ते पाहुणे, काय काय खाईन बसल्या ठिकाणी.
गेले का हो जवाई बापू? चहाला बोलावतो म्हणतो चहा पाण्याले. डोली कोण सगळे तर असे उभे आहेत रे, काय झालं? जवाई बापू कुठेच आहे?
गेले दर्शीची माय गेले जवळ बाबू, माय घरी काही खाल्लं नाही त्यानं, गेले.
गेले? कुठे गेले?
गावाले, त्याच्या त्याच्या गावाले गेले.
अमाय पाय मी चहा पाण्याला बोलावतो म्हणू गड्या.
राहू दे आता, चाल गेले ना मग कधी येईन तर बोलावून घेजो.
हम्म हो पा असं राहते. हा एवढे चारा लागते काय, एवढे जबरदस्ती करायला लागते काय मदन?
आई मी तो काहीच नाही म्हणलो बा, मी काहीच नाही म्हणलो जवायला घ्या जेव्हा, मी नाही म्हणलो. मदन दादा मोहन दादाच होय.
मोहन तुलाही नाही समजलं, एवढी जबरदस्ती करा लागते का जवायला?
तर काय आई आता मला काय माहित बुवा, आपल्याला असं वाटतं उपाशी नाही राहिले पाहिजे जवाई बापू. बरं ठीक आहे, तर एकामेकावर ब्लेम नको करा, काही हरकत नाही, कोणी पाहुणे जबरदस्ती करते. ठीक आहे, जाऊ गेले तर जवाई येतीनच, डोलीला ठेवायला येतील ना. कमला, अजय आला ना? गाडी दिसली बा मला.
हो आला ना.
आला म्हणतो तर मग कुठं आहे मग? घरी तर दिसून नाही राहिला, झोपला का आला ना?
अहो काय सांगू काय झालं न काय नाही त्याले. आला ना नीरा टॉयलेटचाच रस्ता पकडून राहिला, दहा वेळा पाच पाच मिनिटांना जाऊन राहिला.
खाल्लं असं काही उलट शिधं, अजून काय हॉटेलचं हे ते पाण्या पावसाचं.
काय माहित बापा, आल्याबरोबर पोट दुखते म्हणे.
हम्म आई निंबू पाणी बनव बरं.
काहून काय झालं तुला अजय? इकडून मनीषाच्या घरी गेला आणि मग तिकडून अं, सासूरवाडीला गेला आणि तिकडून येऊन तब्येतच बिघडवला. काहून काहून कोणाच्या घरी गेला का तब्येतच बिघडते का तुईवाले? हा
आई आई काय सांगू तुला, तब्येत तब्येत नाही बिघडली नसती बा, मनीषा ताईच्या घरी तर ठीक आहे, आणि तरी मला भाऊजीनं पहिलेच अलर्ट केलं होतं. मी म्हटलं तसं काही होत नाही म्हटलं. हं?
काहून काय झालं?
आई ते सासूरवाडीचे लोक बापा बापा काय आई किती चारतेत किती चारतेत, खा जवळ बापा खा जवळ बापा. मनीषा ताईच्या घरून नाश्ता करून निघालो आणि मग अकरा वाजता पोचलो सासूरवाडीला. तो बारा वाजता जेवायला वाढलं. तो एवढं वाढलं आई, पहिलेच तर एवढं वाढलं जेवायला खूप, आणि तेवढंच तर मागून खाणं नाही होत होतं. आणि अजून डबल घ्या जवळ बापू घ्या जवळ बापू, खूप चारलं दुपारी. आणि दुपारी चारलं ठीक आहे, मग झोपलो झोपलो तर अजून चार पाच वाजले, पाच वाजता भजी केले, चहा केला आणि डोलीच्या वहिनीनं दोन दोन प्लेटा भजी दिली, चांगले झाले म्हटलं तर झालं खाल्ले. मग मोठ्या दादाच्या पोरीचा वाढदिवस होता, तो केक दिला, चिवडा दिला, नाही खातो म्हणत होतो तरी बी दिलं. तर नाही नाही केलं तर अजून आप- हेच होते फालतू, नाही म्हणते बा जवळ म्हणून खाल्लं. मग रातच्यानं रातच्यानं अजून स्वयंपाक केला, चार पाच भाज्या आणि हे ते भजे वडे, आणि तेव्हा खूप खावायला लावला. घ्या जवळ बापू माईकडून घ्या, ते भाऊ म्हणते माईकडून घ्या, ते भाऊ म्हणते माईकडून घ्या. आई खाऊ खाऊ हालत बेकार झाली माईवाली. रात रात मी कशी बशी काढली ना. आणि आता वर तर छतवर फिरत होतो तर त्या आपले दगडू काका जे आहे ना त्याच्या घरच्या घरी बोलावलं, तिथं गेलो, तिथं काही खाल्लं नाही. त्या सांगायला लागलं का अजून कोणीतरी बोलावते. मी मग तेव्हा उठलो आई बात उठलो मी आणि चाल म्हटलं डोले आता मी चाललो, मारली गाडीले केक ना आलो बा, कोणाचं ऐकलं नाही. म्हणे मामीजी म्हणे ते डोलीची वहिनी मग थांबा जाऊ बापू, जाऊ नका जेवण करून जा. बा जेवण करून मार मारता का म्हटलं मला, निघून येऊन गेलो बा पटकन.
हम्म तसं तर होते. आता जवाई बी आलते ते भाऊजी तर पहिल्यांदा पुऱ्या गावातले ना नाश्ताही सांगितलं आणि जेवायलाही सांगितलं होतं ते तेही तसंच झालं होतं, पोट फुगून गेलं होतं त्याचं बी.
नवीन नवीन असलं का तसंच होते बाटा अजय. आता चल आता काही निंबू पाणी की करून दे कमला त्याले, नाही ठीक होणार तर चल दवाखान्यात चाललं जाय. हं होईन बाबा, आता दिवसभर मी काहीच खात नाही काही नाही. आई फक्त निंबू पाणी दे करून, थोडंसं निंबू जास्त टाकतो आणि बस, मग होऊन जाते ठीक धीरे धीरे.
अशी आपत होते रे बापा. नाही अजय, आणि आपण रसाईले गेलो मागच्या वेळेला तेव्हा नाही झाली अशी आपत, तेव्हा कोणा एवढी जबरदस्ती नाही केली.
तुम्ही सांगा होते ना आई बाबा तेव्हा मग इकडे काही जास्त ध्यान नव्हतं त्याचं, आता मी एकटा होतो, पुरं ध्यान मावर, जावई बापू आले जावई बापू आले.
गेला सासूरवाडीले तिले सोडून द्याले तर अशी तुझी आपत झाली नाही. अं, ठीक आहे बस आता शांत बस, काही खाऊ नको दिवसभर, ठीक होऊन जाते रातपर्यंत. आणि रात्री मस्त मुंगाच्या डाळीची पतलीशी खिचडीच खाजवून उल्लीक्षी. आता निंबू पाणी बनवतो त्यासाठी.